मातंग समाजाच्या वतीनं महाविकास आघाडीचे उमेदवार विनायकराव जाधव पाटील यांना पाठिंबा. चाकूर येथील महालक्ष्मी हॉटेल येथे क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी मातंग समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी लहुजी शक्ती सेनेचा पाठिंबा महाविकास आघाडीचे उमेदवार विनायकराव जाधव पाटील यांना देण्यात आला. प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतराम मोठेराव, कार्याध्यक्ष गंगाराम गोणे, तालुका अध्यक्ष रामजी मोठेराव, बालाजी वाघमारे, संपत वाघमारे, रवी कदम, अश्विन शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी या ठिकाणी असंख्य मातंग बांधव उपस्थित होते. यांच्या वतीनं विनायकराव पाटील यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे.
आज आम्ही इथं अ, चाकूर अ, सकल अ, मातंग समाजाच्या वतीनं लहुजी शक्ती सेना या संघटनेच्या मार्फत आम्ही अ, विनायकराव पाटील साहेब यांना जाहीररित्या पाठिंबा देत आहे. ती पाठिंबा देण्याच्या मागचं प्रमुख कारण म्हणलं तर आपल्या जवळपास पाच ते सहा मागण्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे अ, व- बऱ्याच दिवसापासून अबकडचा विषय जो आहे तो प्र प्रलंबित पडलेला आहे. त्याच्यासाठी साहेबांनी अ, विधानसभेमध्ये आपलं अ, म्हणणं मांडावं आणि त्याच्यात न्याय मिळवून द्यावा आणि जे चाकूरला जे पूर्णाकृती पुतळा आहे तो एक व्हावा आणि जवळपास अ, जे शासकीय कमिट्या होतात त्यामध्ये आत्तापर्यंत मातंग समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नाही, अशी एक मातंग समाजाची खंत आहे. त्याच्यामध्ये इथून पुढे जी कमिटी होतील त्याच्यामध्ये मातंग समाजाला प्रामुख्याने अ, स्थान द्यावं आणि त्यांचा योग्य तो मान सन्मान करावा आणि जे इथून पुढं जे समाजासाठी निधी येतो, अ, आमदार निधी, त्याच्यामधून मातंग समाजासाठी म- ज्या गावामध्ये जागा उपलब्ध असेल त्या जागेमध्ये मोठ्यात मोठे सभागृह करून द्यावे आणि अभ्यासिका पण व्हावी, अशा एक पाच ते सहा मागण्या घेऊन आम्ही जाहीर म- मातंग समाजाच्या वतीने अ, विनायकराव पाटलांना लहुजी शक्ती संघटना या संघटनेच्या मार्फत जाहीर पाठिंबा देत आहे. धन्यवाद.
विविध स्तरातील समाज वर्गातून विनायकराव पाटील यांना मोठा पाठिंबा मतदारसंघातून दिसून येत आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, महावार्ता न्यूज, चाकूर, लातूर.